नमस्कार, S M R news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बडनेरा शहरात गेल्या दोन दिवसापासून हळूवार सुरू असलेल्या पावसाने बुधवारी दुपारपासूनच चांगलाच वेग घेतला आहे. दुपारी अचानक सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे बडनेराकरांना चांगलाच अनुभव आलेला आहे. एक तास धोधो पाऊस कोसळल्याने काही काळासाठी जनजीवन विस्कळीत झाले होते. दुपारच्या वेळेस अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागला. पूर्व विदर्भात पावसाने सध्या थोडी उघडीप दिली असली तरी पश्चिम विदर्भात मात्र पावसाने अक्षराक्षर धुमाकूळ घातली आहे. कधी रिमझिम तर कधी मुसळधार पाऊस अशी परिस्थिती पश्चिम विदर्भात पाहायला मिळत आहे. या तुलनेत पूर्व विदर्भात पावसाचे प्रमाण संतुलित असल्याचे चित्र आहे. बुधवारी दुपारी बडनेरा परिसरात मेघगर्जनासह झालेल्या जोरदार पावसामुळे दुपारचे दैनंदिन कामकाज विस्कळीत झाले होते. मात्र एक एकंदरीत अमरावती जिल्ह्यात पावसाची चांगली हजेरी लागली असल्याने शेतकरी वर्ग समाधानी दिसून येत आहे. पेरण्या झालेल्या ठिकाणी आणि न झालेल्या ठिकाणी या पाण्याची आवश्यकता होती, ती पूर्ण झाली आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पावसाची ही रिमझिम आणि धोधो स्वरूपाची तीव्रता येत्या अठ्ठावीस जुलैपर्यंत कायम राहणार आहे. त्यामुळे येत्या काळातही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. S M R news, तुमचा आवाज, तुमच्या बातम्या.